नमस्कार, मी प्राध्यापक Suhas Patil. काल पंढरपूर तालुक्यातील कानापुरी ते चव्हाण वस्ती रोडवर बहुतांश खड्डे पडलेत, म्हणून गावकऱ्यांनी विद्यमान सरपंच, माजी सरपंच यांना बरोबर घेऊन रस्त्यात खड्ड्यात अर्धनग्न आंदोलन केलं. ही बातमी मी काल टीव्हीवरून बघितली, आज पेपरला वाचली की एक वर्षापूर्वी ह्या रस्त्याला मंजुरी मिळून सुद्धा जर हा रस्ता होत नसेल तर हे भूषणावह नाही. म्हणून मी प्रशासनाला आज जागा करण्यासाठी मी या माध्यमातून प्रशासनाला सांगू इच्छितो की आज आपण एक एक वर्ष वर्क ऑर्डर देऊन सुद्धा जर रस्ते मंजूर झालेले रस्ते जर कार्यान्वित होत नसतील तर हे खूप चुकीच्या पद्धतीनं आपण खाली ग्राउंडवरील त्या ग्रामस्थांची, गावकऱ्यांची हेळसांड करत आहात. मी बघितलं की ग्रामस्थांनी सांगितलं की आम्ही पाठपुरावा केला आणि त्या पाठपुराव्यातून ह्या रस्त्याला ग्रामा नंबर टाकून आज हा रस्ता मंजूर करून घेतला. म्हणजे गावगाड्यातला एखादा रस्ता मंजूर करण्यासाठी त्या गावातल्या प्रमुखाला, गावातल्या ग्रामस्थांना किती अडचणीला सामना करावा लागतो आणि नंतर तो रस्ता मंजूर होतो. आणि मंजूर झाल्यानंतर जर संबंधित प्रशासन मूग गिळून गप बसत असेल तर हे कितपत योग्य आहे? आज संबंधित ठेकेदार एक वर्ष झालं या रस्त्याकडे बघत नाही. एक वर्ष झालं या रस्त्याकडे संबंधित ठेकेदाराने बिलकुल सुद्धा डंकून सुद्धा बघितलेलं नाही. असे असताना आज शेवटी ग्रामस्थांना, सगळ्या गावकऱ्यांना त्या रस्त्यामध्ये खड्डे जे पडले आहेत त्या खड्ड्यात बसून तुम्हाला आंदोलन करावं लागलं. म्हणजे आज सगळ्या ग्रामस्थांनी दाखवून दिलं की आमच्या शाळेतील लहान मुलांना या रस्त्यावरून येता येत नाही, आम्हाला दुधाचा केंड घेऊन आज दूध संकलन करणाऱ्या डेअरीपर्यंत आम्हाला पोहोचता येत नाही, आम्हाला हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी एवढा विलंब लागतोय. मग अशा रस्त्यांची दुरावस्था आज प्रशासनाला दाखवण्याची वेळ आलेली आहे. म्हणून मी संबंधित PMJSYचे AC madam Pune यांना फोन केला आणि त्यांना पण मी फोनवरून बोललो. मॅडमने सांगितलं की ही कामं क्लबिंग आहेत आणि ग्रुप कामं असल्यामुळे संबंधित ठेकेदारांनी स्वतःच्या सोयीचीच कामं केलेली आहेत. मग असं असेल तर तुम्ही इथून पुढं क्लबिंग कामे करू नका. ज्या त्या गावाची कामे मंजूर झालेली आहेत ती मंजूर झालेल्या कामांना प्रायोरिटी द्या. या बाबतीत सुद्धा आम्ही शासन स्तरावर हे वेगळ्या पद्धतीनं सांगून मी त्या बाबतीत सुद्धा क्लबिंग कामं जर होत असतील तर क्लबिंग कामं वेळेत पूर्ण होत नाहीत ही आवर्जून त्रुटी आज शासनाला सुद्धा दाखवण्याची गरज आलेली आहे. म्हणून कानापुरी ते चव्हाण वस्ती या रस्त्याचं काम 2 दिवसात चालू करा,अन्यथा सर्व ग्रामस्थांना सोबत घेत येत्या 7 दिवसात जर या रस्त्याच्या बाबत कुठलीच कारवाई नाही झाली तर सर्व ग्रामस्थ आपल्या ऑफिस समोर येऊन धरणे आंदोलन करतील आणि प्रशासनाला जाब विचारतील की आजपर्यंत हा रस्ता का झाला नाही.